नमस्कार मंडळी, Vibhuti Darshan या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आपल्याला माहीत आहे दरवर्षी 3 नवरात्र साजरे केले जातात. पहिलं नवरात्र चैत्र, दुसरं शारदीय नवरात्र आणि तिसरं म्हणजे शाकंभरी नवरात्र. चैत्र नवरात्र हे गुढीपाडवा ते रामनवमीपर्यंत असते आणि शारदीय नवरात्र हे अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून अश्विन शुद्ध नवमीपर्यंत साजरं होते आणि शाकंभरी नवरात्र हे पौष शुद्ध सप्तमी ते पौष शुद्ध पौर्णिमेपर्यंत असते. म्हणजे येणारं जे नवरात्र आहे, ज्या नवरात्राला आपण शाकंभरी पौर्णिमा सुद्धा म्हणतो, तर ते पौष शुद्ध सप्तमीपासून सुरू होईल आणि पौष शुद्ध पौर्णिमेपर्यंत राहणार आहे. तर जाणून घेऊया या नवरात्राविषयीची संपूर्ण माहिती आणि शाकंभरी पौर्णिमेविषयीची संपूर्ण माहिती. चला तर व्हिडिओला सुरुवात करू, पण त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. शाकंभरी नवरात्राची देवी भागवतामध्ये देवीच्या उत्पत्तीची एक कथा सांगितलेली आहे. कथेनुसार एकदा आपल्या देशामध्ये अवर्षण म्हणजे खूप दुष्काळ पडलेला असतो. लोक अन्न पाण्यापासून सुद्धा वंचित असतात, म्हणजे लोकांना अन्न पाणी सुद्धा मिळत नाही, तर त्यामुळे लोक तडफडून प्राण सोडतात. त्यामुळे त्यांच्या या दीनस्थितीला पाहून देवीला त्यांची दया येते आणि त्यावेळी देवी आपल्या शरीरातून अनेक तऱ्हेच्या भाज्या, पालेभाज्या निर्माण करते आणि त्या त्या सर्वजणांना जे मरणासन्न अवस्थेमध्ये असतात त्या सर्वांना प्रेमाने खाऊ घालून त्यांचे प्राण वाचवते. आणि इतक्या साऱ्या लोकांचे प्राण वाचवल्यामुळे या देवीला शाकंभरी देवी या नावाने ओळखलं जाते आणि क्षुधा शांत करणारी देवी, क्षुधा म्हणजे भूक शांत करणारी देवी म्हणून या देवीची प्रार्थना केली जाते. आणि हे नवरात्र पौष महिन्यामध्ये साजरं केले जाते. पौर्णिमेची तिथी हे 24 जानेवारीला सुरू होईल रात्री 9:49 आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे 25 जानेवारीला रात्री 11:23 संपणार आहे. आणि याच दिवशी गुरुपुष्पामृत योग आलेला आहे, तर त्यामुळे हे नवरात्र अतिशय शुभ आणि फलदायी ठरणार आहे. तर तुम्हाला जर देवीला प्रसन्न करायचं असेल तर अवश्य गुरुपुष्पामृत योगाचा तुम्ही लाभ घ्यावा. पौष महिन्यामध्ये येणारं नवरात्र हे शाकंभरी नवरात्र म्हणून ओळखले जाते आणि ज्यांची कुलदेवी शाकंभरी देवी आहे असे लोक हे नवरात्र खूप चांगल्या प्रकारे साजरं करतात. ऋग्वेदी ब्राह्मण कुटुंबांची शाकंभरी देवी ही कुलदेवी असते आणि या देवीचं दुसरं नाव बनशंकरी सुद्धा आहे, म्हणून शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी शंकरजीच्या पिंडीचं सुद्धा पूजन करतात. एकंदरीत शाकंभरी देवीचं स्वरूप हे पार्वतीचं स्वरूप म्हणून ओळखलं जाते, म्हणून हिला वनशंकरी किंवा शताक्षी किंवा बनशंकरी या नावाने सुद्धा ओळखलं जाते. देवी भागवत पुराणामध्ये शाकंभरी मातेचे वर्णन आपल्याला बघायला मिळते. दुर्गा मातेचे हे रूप म्हणून ओळखले जाते आणि आपल्या हिंदू धर्मातील पौराणिक कथेनुसार आणि आख्यायिकेनुसार असं म्हणतात की माता पार्वतीने शंकरजीला प्रसन्न करण्यासाठी आणि प्राप्त करण्यासाठी कठोर तपश्चर्या ज्यावेळी केली होती त्यावेळी फक्त पानांचं सेवन केलं होतं आणि तेही झाडाची पिकलेली पाने खाऊन मातेने कठोर तपश्चर्या केली होती आणि भगवान शंकरजीला प्राप्त केलं होतं. त्यावेळी त्यांनी अन्न त्याग केला होता, पाणीसुद्धा त्याग केलं होतं. म्हणून त्यावेळी फक्त त्या झाडाची पिकलेली पाने खाऊन कठोर तपश्चर्या करत होत्या आणि त्यामुळेच त्यांना शंकरजी प्राप्त झाले होते. म्हणून या व्रताला किंवा या नवरात्राला शाकंभरी नवरात्र म्हणून ओळखलं जाते. आता शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी नक्की पूजन कोणत्या देवीचं करावं आणि कसं करावं? तर शाकंभरी देवी ही प्रत्येक देवीचं रूप आहे. त्यामध्ये पार्वती असेल, महालक्ष्मी असेल, लक्ष्मी असेल किंवा अष्टलक्ष्मी असेल, महालक्ष्मी असेल, कोणतंही रूप असू द्या, ते प्रत्येक रूप शाकंभरी देवीचं रूप आहे. आणि या रूपासोबतच भगवान शंकरजीच्या पिंडीचं सुद्धा पूजन केलं जाते. या दिवशी भगवान शंकरजीच्या पिंडीला वेगवेगळ्या प्रकारचे जेही फळभाज्या असेल, पालेभाज्या असेल यांनी सजवून शंकरजीच्या पिंडीचं पूजन केले जाते. तसेच देवीच्या प्रतिमेचं आणि देवीच्या मूर्तीचं सुद्धा पूजन केलं जाते. वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या, पालेभाज्या, फळे आणि जेही आपण रोजच्या जीवनामध्ये आपल्या भाजीसाठी वापरतो किंवा फळांमध्ये जेही वापरतो तर त्या सर्व प्रकारच्या 60 प्रकारच्या भाज्यांचं देवीला नैवेद्य दाखवला जातो आणि त्यांचा शृंगार सुद्धा फळभाज्यांपासूनच केला जातो. अशा प्रकारे आपल्याला सप्तमी तिथीपासून या नवरात्राला सुरुवात करायची असते. बऱ्याच लोकांनी केली असेल आणि काही लोकांनी केली नसेल. ज्यांची कुलदेवी शाकंभरी देवी आहे तर अशा लोकांनी या नवरात्राला सुरुवात केली असेल सप्तमी तिथीपासून. मात्र आज म्हणजे 24 जानेवारी 2024ला रात्री 9:49 पौर्णिमेला सुरुवात होईल आणि उद्या रात्री 11:23 पौर्णिमा राहणार आहे. तर त्यामुळे पौर्णिमा ही 25 जानेवारीला साजरी करणार आहे. तर ही जी पूजाविधी आहे ही पूजाविधी आपल्याला 25 जानेवारीला साजरी करायची आहे. पूजा कशा पद्धतीने करायची आहे तर जाणून घेऊया. पौष महिन्याच्या अष्टमी तिथीला हे पूजन येत आहे. तर त्यामुळे सकाळी उठून स्नानादी होऊन श्री गणेशाची आराधना करावी आणि नंतर मातेला, शाकंभरी मातेला आराधना करून आपण आव्हान करावं. आणि ज्याही देवीला आपण मानत असू किंवा जी आपली कुलदेवी असेल तर अशा कुलदेवीचा फोटो किंवा मूर्ती तर आपण आपल्या शक्यतोवर घरामध्ये ठेवत नाही. तर जर फोटो असेल तर असा फोटो पूजनामध्ये अवश्य ठेवावा आणि फोटोही नसेल तर मग टाक ठेवले तरी चालेल आणि कुणाकडे टाकसुद्धा नसेल तर मग आपण आईची प्रतिमा म्हणून तांदळाने प्रतिमा तयार करून घ्यावी आणि त्या प्रतिमेचं पूजन आपली कुलदेवी म्हणून किंवा शाकंभरी देवी म्हणून त्या प्रतिमेचं पूजन करावं. हे पूजन कशा पद्धतीने करावं तर चौरंगावर सुद्धा हे पूजन तुम्ही करू शकता आणि लाकडी पाटावर सुद्धा करू शकता. लाकडी पाटावर किंवा चौरंगावर लाल कपडा टाकावा आणि लाल कपड्यावर मातेचा फोटो असेल किंवा मग प्रतिमा तयार केली असेल तर अशा प्रतिमेचं पूजन करावं. जेही ताजी फळे आणि ताजी हंगामातील ज्या ताज्या भाज्या असेल तर ह्या भाज्या पूजनामध्ये अवश्य ठेवाव्या. तसेच या दिवशी देवीचा शृंगार हा ताज्या फळभाज्यांनी अवश्य करावा. देवीला नैवेद्यामध्ये 60 प्रकारच्या भाज्या मिक्स करून एक भाजी तयार करावी किंवा 60 प्रकारच्या 60 भाज्यासुद्धा तुम्ही करू शकता, पण शक्य नसल्यामुळे 60 प्रकारच्या भाज्या मिक्स कराव्या आणि अशा पद्धतीचा देवीला नैवेद्य दाखवावा. या दिवशी देवीला कोशिंबिरीचा नैवेद्य विशेष करून दाखवला जातो आणि 60 प्रकारच्या कोशिंबिरी ज्या पदार्थांपासून, ज्या फळांपासून बनवल्या जाते, तर असे पदार्थ किंवा फळं किंवा पालेभाज्या तर 60 प्रकारच्या घ्याव्या आणि त्याची कोशिंबीर तयार करावी आणि आज म्हणजे देवीला शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी याचा नैवेद्य अवश्य दाखवावा. तसेच पौर्णिमेच्या दिवशी आणि अमावस्येच्या दिवशी आपल्या घरातील देवी देवतांना खीरपुरीचा नैवेद्य दाखवला जातो. तर दुधामध्ये तांदूळ मिसळून जो पदार्थ आपण तयार करतो, मग तो तुम्ही खीर बनवू शकता किंवा इतर कोणताही पदार्थ तयार करू शकता. तर असा पदार्थ पौर्णिमेच्या दिवशी आणि अमावस्येच्या दिवशी आपल्या घरातील देवी देवतांना अवश्य दाखवावा. तसेच चंद्रदेवाला खीर पौर्णिमेच्या दिवशी अवश्य अर्पण करावी आणि या दिवशी गुरुपुष्पामृत योग असल्यामुळे महालक्ष्मीला किंवा माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी चंद्रदेवतेला अवश्य खीर अर्पण करावी. तर अशा पद्धतीने आपल्याला 25 जानेवारीला शाकंभरी देवीचं पूजन करायचं आहे. शाकंभरी देवीची प्रतिमा किंवा फोटो जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही ज्या कुलदेवीला मानता, ज्या इष्टदेवीला मानता, तर त्या देवीचंच पूजन करावं. तर आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करून तुम्हाला जर काही प्रश्न असेल तर ते तुम्ही मला कमेंट्स करून विचारू शकता. नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत लवकरच भेटू. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.